छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये खुलताबाद येथे क्रूरकर्मा औरंगजेबाचं थडगं आहे. त्या थडग्यावर त्या ठिकाणी मजार मोगल सम्राट बादशाह शहनशाह औरंगजेब आलमगीर अशा आशयाचा फलक शासनाच्या वतीनं लावलेला आहे. त्याचबरोबर त्या थडग्याजवळ त्या थडग्यावर गलब चढवली जाते, चादर चढवली जाते, फुलाच्या माळा चढवल्या जातात आणि त्या परिसरामध्ये नमाज पठण केलं जातं. या सर्व गोष्टी छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांच्या अपमान करणाऱ्या आहेत. हे उदात्तीकरण थांबवलं पाहिजे, हा बोर्ड तिथून हटवला पाहिजे. त्याचबरोबर त्या ठिकाणी गलब चादर चढवायला बंदी घातली पाहिजे, नमाज पडायला बंदी घातली पाहिजे. अशा आशयाचं निवेदन आज हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंना दिलं आणि त्यांना सांगितलं की राज्यामध्ये काँग्रेसची सत्ता असताना प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाच्या थडग्याच्या बांधकाम बांधकामावर दरगाह हजरत सय्यद मोहम्मद अफजल खान नावाचा बोर्ड लावला होता. त्या ठिकाणी उरूस भरत होता, त्या ठिकाणी नमाज पडलं जात होतं. या सर्व गोष्टी सातारा जिल्हा प्रशासनानं शिवप्रताप भूमी मुक्ती आंदोलनानं मागणी केल्यानंतर बंद केल्या होत्या. तशाच पद्धतीनं आज राज्यामध्ये हिंदुत्ववादी सरकार आलं आहे. तातडीनं छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांना कळवून त्या ठिकाणी तो हजरत औरंगजेब आलमगीर हा नावानं जो बोर्ड आहे तो बोर्ड ताबडतोब तिथं हटवून त्या उदात्तीकरण करणाऱ्या सर्व गोष्टीवर बंदी घालावी असं सांगितल्यानंतर विधानभवनातूनच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी संभाजीनगरच्या छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांना फोनवर सांगितलं की औरंगजेबाच्या थडग्यावर जो बोर्ड आलाय तो बोर्ड तिथून हटवून त्या ठिकाणी चाललेलं सर्व उदात्तीकरण थांबवायचे आदेश दिले.